जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यात लवकरच मुंबई महानगरपालिकेसहित अनेक महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मानली जाणारी महानगरपालिका म्हणजेच मुंबई महानगरपालिका. याच मुंबई महानगरपालिका निवडणुकीत जर सर्वच पक्षांनी स्वबळावर निवडणुका लढवल्यास कोणाला किती जागा याचाच हा सर्वात धक्कादायक निवडणूक सर्वे. मुंबईवरती सत्ता कोणाची, कोणाला मिळणार किती जागा, गेल्या महिन्याभरात झालेला मुंबईतील हा सर्वे. मुंबई महानगरपालिका कुणाच्या हातामध्ये, भाजपच्या की ठाकरेंच्या? बघूया आजपर्यंतचा सर्वात मोठा सर्वे. स्वबळावर जर राजकीय पक्षांनी निवडणूक लढवल्यास 4 जागी अपक्ष उमेदवार विजयी होतील. MIM पक्षाला मुंबई महानगरपालिकेत 2 जागा मिळताना दिसत आहे. समाजवादी पक्षाला मुंबई महानगरपालिकेत 3 जागा मिळताना या सर्वेत दिसत आहे. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मात्र 9 जागा मिळताना दिसत आहेत. त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला 14 जागांवरती यश मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसला महापालिकेत 21 जागा मिळताना या सर्वेत दिसत आहे. स्वबळावर निवडणूक लढवल्यास काँग्रेसला फार काही फायदा होताना या ठिकाणी दिसत नाही. त्यानंतर पुढचा पक्ष आहे शिवसेना शिंदे गट. शिंदे गटाला स्वबळावर निवडणूक लढवल्यास मोठा धक्का बसताना दिसत आहे. त्यांच्या केवळ 23 जागा निवडताना दिसत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबई महापालिकेत मोठा फायदा होताना दिसत आहे. त्यांच्या 2017च्या महापालिका निवडणुकीत 7 जागा निवडल्या होत्या. मात्र यावेळी केलेल्या सर्वेत मनसेला तब्बल 28 जागेवर यश मिळताना दिसत आहे. त्यानंतर आहे भारतीय जनता पार्टी. भाजपाला 59 जागा मिळतील असे या सर्वेतून दिसत आहे. स्वबळावर निवडणूक लढवल्यास सर्वात मोठा फटका हा भारतीय जनता पक्षाला बसताना दिसत आहे. त्यानंतर मुंबईतील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना. ठाकरेंची शिवसेना सर्वात जास्त 64 जागा जिंकताना दिसत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाणारी ही निवडणूक, यात ठाकरेच पुन्हा बाजी मारतील असा अंदाज दिसत आहे. मराठी माणूस पुन्हा एकदा मुंबई महापालिका ठाकरेंच्या हाती देताना या सर्वेत दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे महापालिकेत सत्ता मिळवतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.